आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
परंडा तालुक्यातील वागेगव्हाण येथील पूरबाधित ग्रामस्थांना भारतीय state bank of India Paranda शाखेच्या वतीनं अन्नधान्य, ब्लँकेट, किराणा साहित्याचं वाटप करताना बँक शाखा व्यवस्थापक सोमनाथ माने, तहसीलदार काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर. परंडा दिनांक 30 तालुक्यात महापुराचा अनेक गावखेड्यांना जबर तडाखा बसलेला आहे. वागेगव्हाण या गावातील अनेक कुटुंबे पूरबाधित झालेली आहेत. मंगळवार दिनांक 30 रोजी भारतीय state bank of India Paranda शाखेच्या वतीनं येथील पूरबाधित शेतकरी सर्वसामान्यांना अन्नधान्य, किराणा साहित्य 100 किटचं वाटप करण्यात आलं. मागील 8 दिवसांपूर्वी नद्यांना आलेल्या महापुराने नदीकाठच्या गावांना मोठा फटका बसला. अनेक शेतकऱ्यांची, सर्वसामान्यांची घरे पाण्यात जाऊन पूरबाधित झाली. या नागरिकांना मदत करण्यासाठी शासकीय यंत्रणेसह अनेक संस्था, सामाजिक संघटना सरसावल्या आहेत. भारतीय state bank of India Paranda शाखेच्या वतीनं वागेगव्हाण ग्रामस्थांना अन्नधान्य, किराणा साहित्य, ब्लँकेट, टॉवेल, बेडशीट, पाणी बॉटल बॉक्स, शैक्षणिक साहित्य आदींचे परंडा बँक व्यवस्थापक सोमनाथ माने, तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी आसू शाखा बँक व्यवस्थापक विशाल महामुनी, सोनारी बँक व्यवस्थापक संतोष खेमनार, कर्मचारी गजानन आगरकर, ॲडव्होकेट सुहास पाटील, सरपंच ॲडव्होकेट दत्तात्रय जगताप, अमोल जगताप आदींसह पूरबाधित ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
पुण्यावरून आलेले मराठवाड्याचे सुपुत्र सुपुत्र मंडळी, अध्यक्ष, वागेगव्हाणचे सरपंच. खरं तर वागेगव्हाण हे आमच्या स्टेट बँकेच्या वतीनं दत्तक असलेलं गाव आहे. गावामध्ये खूप सारे लोकांना आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे आणि वागेगावांवरती आमचं पहिल्यापासून विशेष लक्ष राहिलेलं आहे. त्या माध्यमातून आता हे नुकसान नुकसान झाल्यामुळं आम्ही स्टेट बँकेच्या वतीनं एक बाधित कुटुंबासाठी एक 100 किट बनवून आणलेले आहे. त्याच्यामध्ये अन्नधान्य असेल, कपड्याची थोडीशी व्यवस्था असेल, चादर, ब्लँकेट, हे सगळं त्याच्यामध्ये आम्ही टाकून दिलेलं आहे. पाण्याची सोय केलेली आहे, पण पाणी अचानक उपलब्ध न झाल्यामुळे पुरवठा केला नाही. एक दोन दिवसामध्ये पाण्याची आम्ही व्यवस्था करणार आहोत. तर हे सगळं नुकसान झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी पण शेतकरी पुत्र आहे आणि माझी शेती नदीच्या बाजूलाच आहे. काही वेळेला आमच्या गावात पुराची परिस्थिती झालेली होती, त्यामुळं आमच्याकडची परिस्थिती झालेली होती त्याचं ती तुमच्याकडचं दुःख बघितल्यानंतर त्याची आठवण आम्हाला झाली आणि त्याच्यामुळं मी बँकेच्या वतीनं ठरवलं की वाघेगावांमध्ये आपण थोडीशी फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी थोडीशी खारीचा वाटा म्हणून मदत करूया. त्या पद्धतीनं आम्ही किट आणलेले आहेत आणि बाधित कुटुंबांना आम्ही आज वाटप करणार आहोत तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून. आणि इथून पुढे बँकेच्या वतीनं जे काही लोकांना उभा करण्यासाठी कर्जाचे वाटप करण्याचं असेल तर तुम्ही प्रायोरिटीनं बाधित कुटुंबासाठी आम्ही मदत करू, एवढं मी आश्वस्त करतो.